हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. The x makeup स्टुडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे हेअरस्टाईलचा. हळदीची हेअरस्टाईल म्हणजे हळदीची हेअरस्टाईल आपण कशी घालायची आणि घरी कसं लुक द्यायचं, काही एसेसरीज न आणता. एसेसरीज असेल तर खूप छान आहे, तर मग मी तेही तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हेअरस्टाईल जी आहे ते हळदीसाठी आहे. हळदीसाठी देऊ शकता अथवा तुम्ही कोणत्याही ब्रायडलला ती हेअरस्टाईल देऊ शकता. तर असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी the x makeup स्टुडिओला सबस्क्राईब.
तर बघा, ही जी आहे हेअरस्टाईल ती आहे हळदीसाठी आणि हळदीसाठी आपल्याला कसं छान लुक द्यायचा आहे, कोणती एसेसरीज न वापरता आपण जे काही आपल्याला मार्केटमध्ये जाता असे काही जे येलो कलरचे फूल मिळतात त्याच्यापासून हेअरस्टाईल बनवणार आहोत. तर शेवटपर्यंत हेअरस्टाईल नक्की बघा. सगळ्यात पहिले घ्यायचे आहे हेअर समोरचे दोन सेक्शनमध्ये डिवाईड करायचे आहे. तर वन साईड मी घेतली, छानपैकी तिला राऊंड राऊंड केली आणि तिला एकदम मधामध्ये आणून व्यवस्थित त्याला सेफ्टी पिनने टक केले. दुसऱ्या साईडला सेम राऊंड राऊंड फिरवले हेअर आणि छानपैकी मधामध्ये सेम आणून तिथेच टक केले. थोडी त्याला पुलिंगसुद्धा आपल्याला करायची आहे, म्हणजे वरच्या बाजूने थोडं त्याला ओढून घ्यायचं आहे. नंतर दोन्ही साईडचे हेअर सेम घ्यायचे आणि मिडम म्हणजे मधामध्ये बिलकुल आणून व्यवस्थित आपल्या केसांच्या मधातच व्यवस्थित त्याला छानपैकी तीन रबर, बिलकुल एक रबर लावून त्याला तीन येड्या द्यायचा, फिट्ट बांधून घ्यायचा आणि त्याला आतल्या साईडला दोन राऊंड मारून घ्यायचे. त्याने हेअरस्टाईल तुमची छान दिसेल आणि एकदम मस्त अशी हेअरस्टाईल होईल. प्रत्येक वेळेस आपल्याला म्हणजे शेवटपर्यंत ही प्रोसेस चालूच ठेवायची आहे, जेव्हापर्यंत आपली हेअरस्टाईल कंप्लीट होत नाही. तर सगळ्यात पहिले जे आपण हे केलं त्यालाच आपल्याला फॉलो करत चालायचं आहे. सेम मी तेच घेतले, दोन साईडनं हेअर घेतले सेम, छानपैकी रबर लावला आणि दोन फोल्ड दिले. सेम हीच आपल्याला प्रोसेस स्टार्ट करत ठेवायची आहे. तर बघा, ही हेअरस्टाईल खूप छान दिसते. तुम्ही ही हेअरस्टाईलला ब्रायडललाही देऊ शकता आणि ब्रायडलला दिली तर ॲसेसरीज तुम्हाला चेंज करावं लागेल, म्हणजे येलो न लावता अजून कोणतीही तुम्ही लावू शकता तुमच्या आवडीनुसार. आपण बनवत आहोत हेअरस्टाईल हळदीसाठी, तर आपण त्याला थोडं वेगळं लुक देऊया आणि छानपैकी हळदीसाठी दिसते अशी तिला मस्त ॲसेसरीज पण लावूया. म्हणजेच काय लावणार आहे ते आपण व्हिडिओमध्ये नक्कीच पाहू. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब नक्की करत जा. सबस्क्राईब केल्याने आम्हालासुद्धा एक तुमच्याकडून मोटिवेशनल छान असं हे मिळते की नाही आपल्यासोबत आहे, आपल्याला सपोर्ट करत आहे, म्हणून आम्हीसुद्धा म्हणजे एवढं येणं 1 ते 1.5 तास आपला वेळ काढून व्हिडिओ बनवतो. त्यात ॲडिट करणं 1-1.5 तास ॲडिट करायला लागतो, म्हणजे दिवसातले आम्हाला 2 ते 2.5 तास एका व्हिडिओला द्यायला लागते, तेव्हा कुठं हा व्हिडिओ आम्ही टाकू शकतो. त्यासाठी तुम्ही व्हिडिओला सबस्क्राईब करत जा, म्हणजे आम्हालाही खूप हिंमत मिळते. कारण व्हिडिओ प्रत्येक माझे हेअरस्टाईल व्हिडिओ मेकअप लावले एसेसरीजच्या बदलीवर फुलं जे मला पार्किंगमध्ये मिळाले आणि येलो कलरची फुलं होती म्हणून बघा छानपैकी डेकोरेशन केलं. असंच डेकोरेशन करायचं आहे आपल्याला शेवटपर्यंत. आणि हेअरस्टाईल बघा किती छान अशी ब्रायडलची तर नाही, पण आपण ब्रायडलला आपण एसेसरी चेंज करू शकतो आणि हळदीसाठी हेअरस्टाईल खूप छान झालेली. अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी the x makeup स्टुडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट.